नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ज्याप्रमाणे आपण बघत आहे की जे नगर परिषद निवडणुकाची रणधुमाळी पुसद शहरामध्ये सुरू आहे. आज आपण जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि प्रभाग क्रमांक 15चे नगरसेवक जे उमेदवार आहेत त्यांच्याच भेटीला आलेलो आहे. आता महत्वाचं म्हणजे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या सौभाग्यवती सौ मोहिनी इंद्रनील नाईक यांचीही आपण एक छोटेखानी मुलाखत घेणार आहे. काही प्रश्न आपण त्यांना करणार आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण त्यांनाच थेट काही प्रश्न विचारू आणि त्यांच्याच मार्फत समर्पक उत्तर घेऊ. ताई, सर्वप्रथम तुम्ही जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात त्यासाठी तुम्हाला खूप खूप भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की जे विविध उमेदवार आपण रिंगणात उभे ठाकलेले आहे, आता नेमकं तुम्हीच आपलं नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात तर नेमकं का आहात आणि नेमकं तुमची ती प्रेरणा काय, आम्हाला त्याबद्दल माहिती द्या.
आज या निवडणुकीमध्ये, नगर परिषदची निवडणुकीमध्ये आमचे सगळेच प्रभाग, टोटल 15 प्रभाग आहेत, त्याच्यामध्ये 1 ते 14 प्रभागामध्ये आमचे 2 नगरसेवक आणि 15वे प्रभागमध्ये 3 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष. ये निवडणुकीमध्ये आमचे आदरणीय नेते अजितदादा पवार आणि मनोहरराव नाईक साहेबांच्या आदेशानुसार आणि राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेबांच्या पूर्ण मार्गदर्शनाने जेवढे उमेदवार निश्चित झाले ते सगळेच उमेदवार खरं प्रमाणे समाजसेवा जनसंवादमध्ये राहिलेले आहे आणि सगळे समाजाला एकत्रित करून आपण जे जे उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे ते सगळे दिलेली आहे. तर त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे उमेदवार आणि यावेळेस जे निवडणूक आहे ते खरं काय कहा प्रमाणात, काही लोक म्हणतात की नाईक परिवारालाच कहा पद पाहिजे, ह्या प्रश्न नाही विचारायला पाहिजे असं मला वाटते. खरं मुद्दाने असं विचारायला पाहिजे आपल्याला कोणता उमेदवार नगर अध्यक्षासाठी उमेदवार पाहिजे, तुम्हाला नगर अध्यक्षामध्ये कशी क्वालिटी पाहिजे, आपल्याला नगर अध्यक्ष सुशिक्षित पाहिजे, आपल्याला तसं पाहिजे पुसदमध्ये नगर अध्यक्ष ज्यांना जाणीव आहे लोकांची समस्याची. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे मागील एक वर्ष आधी लाडकी बहिणीचा जेव्हा योजना आली, पुसदमध्ये मधली सगळीच महिलांना जास्तीत जास्त महिलांना लाडकी बहिणीचा लाभ भेटला पाहिजे यासाठी आपण लाडकी बहीणसाठी कॅम्प लावला होता. या सगळ्याच गोष्टी जर मी करत आहे तर आपल्याला हे विचारायला पाहिजे की नाईक परिवाराची सून का नाही, ते विचारायला पाहिजे की या व्यक्ती नगराध्यक्ष का. म्हणून आपल्याला सगळ्यांना सांगते की नगराध्यक्ष पदासाठी कसा उमेदवार आहे ते बघायला पाहिजे आणि त्याला मतदान करायला पाहिजे.
आपली पुसदच्या विकासाची दूरदृष्टी काय? नगराध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही कोणकोणते कामे करणार?
माझ्यासाठी पुसदसाठी एक संकल्पना आहे जसं लोक म्हणतात की काही करणार, तर मी आधी पण सांगितलं होतं, मला पुसदसाठी एक स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत पुसद घडवायचे. याच्यासाठी भरपूर विषय येणार आहे. महिलांची सुरक्षा, विद्यार्थ्यांची सुरक्षा, येणारे विद्यार्थी जे बाहेरगावी इथे जवळपासचे सगळे खेड्यापाड्याचे लोक इथे येतात शिक्षणासाठी, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, या सगळ्यांसाठी शिक्षण कसं चांगलं करता येईल, स्वच्छता आणि पर्यावरण खूप महत्वाचं आहे. ग्रीन पुसद करायची माझी संकल्पना आहे आणि असं भरपूर विचार केलेला आहे. असं नाही की मी हेच काम करणार, मला विचारात्मक डेव्हलपमेंट पुसदमध्ये करायचे, ते माझी संकल्पना आहे.
तरुणांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असे कोणकोणते कामे तुम्ही करणार आहात, एक थोडक्यामध्ये? जसं तुम्ही आता एक्सप्लेनेशन दिलंच, सुरक्षितता आला, विद्यार्थी आले, परंतु थोडक्यात जर विद्यार्थ्यांना आणखी सहानुभूती किंवा आश्वासन मिळेल असं तुम्ही कोणकोणते कामं करणार आहात?
सर्वप्रथम जेव्हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि जसं नाईक साहेब मंत्री साहेब मंत्री होत असताना मी पूर्ण मतदारसंघामध्ये कार्यरत आहे, तर त्यानुसार मला माहित आहे की नगरपालिकाची भरपूर शाळा बंद होत आहे आणि त्याच्या कारण आहे की आजकालच्या जमान्यात जास्तीत जास्त पॅरेंट्सची इच्छा असते की त्यांची मुलं CBSE मध्ये शिकले पाहिजे. तर माझी इच्छा ते राहील की पुसद मतदारसंघामध्ये नगरपालिकामध्ये CBSE pattern आणली पाहिजे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे आपले जिथे शाळा आहे त्यांचे इन्फ्रास्ट्रक्चर चांगले केले तो पॅरेंट्सच्या वलन पूर्ण नगरपालिकाची शाळापर्यंत जास्त होणार, तिथे मुलांचं शिक्षण चांगलं होईल. त्याच्यासोबत सोबत युवांसाठी पूर्ण चांगले लायब्ररी आणि पूर्ण डिजिटल लायब्ररीची इथे आपल्या उभारणा करण्याची पूर्ण प्रयत्न राहणार आणि त्याच्या पाठपुरावा मी आधीपासूनच करत होती. असं नाही की आज नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे म्हणून मी आणि मंत्री महोदय त्या विषयावर आधीपासूनच कार्यरत आहे.
तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही पुसदचे भविष्य कसे बघता?
माझा नेतृत्वाखाली अपेक्षा माझा जनसंपर्क आणि माझ्या जनसहकार्याने या पुसदची मी असं विचार करतात की ह्या पुसद लोक म्हणतात की ताई तुम्ही ह्याच्या बारामती करून टाका, पण मी म्हणते की मी गुजरातची मुलगी आहे आणि मी गुजरातचे भरपूर विषय पाहिलेले आहे. जसे इंदोरचा एक खूप महत्वाचा विषय आहे की खूप स्वच्छ इंदोर आहे, ते प्रोजेक्टला मी स्वतः जाऊन अभ्यास केलेला आहे आणि भरपूर वेगळी वेगळी सिटीमध्ये माझा व्हिजिट आहे. तसं त्या प्रकारचा पुसद एक स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित आणि सुसंस्कृत पुसद घडवायचे आमच्या पूर्ण नगरसेवक आणि माझा नगराध्यक्षाचा सगळ्यांचा ध्येय तेच आहे की आम्ही सगळे चांगल्यापणे पुसदचा विकास करू.
अगदी शेवटचा प्रश्न, नेमकं राष्ट्रवादीच्याच उमेदवारांना का निवडून दिलं पाहिजे?
हे खूपच सोपा आणि चांगला प्रश्न विचारला तुम्ही, आपला धन्यवाद. राष्ट्रवादीचेच उमेदवारांना निवडून आलं पाहिजे याच्यासाठी खूप महत्वाचा विषय. मनोहर भाऊ आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की जसं मनोहर भाऊंची विचारसरणी आणि त्यांची दूरदृष्टीपर्यंत कोणीच पोहोचू शकत नाही आणि जेव्हा मनोहर भाऊ आणि इंद्रनील नाईक साहेबांनी मिळून ह्या डिसिजन घेतलाय की सगळेच वॉर्डमध्ये, सगळेच प्रभागामध्ये कसा उमेदवार राहिला पाहिजे, कोणत्या समाजाला न्याय दिला पाहिजे, हे सगळे समीकरण बसवून त्यांनी ही उमेदवारी दिलेली आहे. आणि याच्यापेक्षा पण महत्वाची गोष्ट ते आहे की जेव्हा नगराध्यक्ष तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी एक सुशिक्षित महिला जे संवाद संपर्कमध्ये आहे त्यांना नेमता, तर त्याच्यासोबत त्याची जी टीम आहे ते पण त्याची राहिली तो काम करायला खूप चांगलं होते. म्हणून मी सगळ्यांनाच सांगते की नगराध्यक्ष पदासाठी जेव्हा मला नेमतात तुम्ही, मला विश्वास आहे जनतावर की त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी होता आणि राहणार आहे. पण त्याच्यासोबत आमचे सगळे नगरसेवकवर पण तुमचा आशीर्वाद राहिला तो आमचे सगळे नगरसेवकांना आम्ही जास्त बळ देऊ शकणार. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की मंत्री साहेबवर मंत्री आहे मुंबईला आणि आम्ही इथे नगराध्यक्ष आणि नगरसेवक जास्त प्रमाणाने निधी खेचून आणू शकणार आहे. जसं तुम्ही इथे मी फिरतात ना, भरपूर लोकांनी समस्या आहे, ते समस्याला आमचे नगरसेवक पर्यंत पोहोचली आणि ते नगराध्यक्ष पर्यंत पोहोचली तर मंत्री साहेबांकडून आम्ही जास्तीत जास्त निधी करून आणणार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फायनान्स मिनिस्टर आपले अजितदादाच आहे, तर आमचे जेवढे उमेदवार अजितदादाकडे गेले तर त्यांना पण अधिकाराने सांगू शकणार आहे की दादा आम्हाला निधी जास्त पाहिजे. तर त्या अनुसाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे उमेदवार पूर्ण विचारपूस करून समाजाच्या समीकरण बसवून आणि त्यांच्या जनसंवाद जनसेवा बघून दिलेली आहे. म्हणून सगळ्यांच्या प्रेम आशीर्वाद राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे सदस्यावर राहिला, त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांना प्रयत्न करत आहे.
प्रचारासाठी तुम्ही ज्याप्रमाणे फिरत आहात, एक मोठा जनाधार तुम्हाला लाभत आहे, प्रेम लाभत आहे, नेमकं त्याचं रहस्य काय?
त्याचं रहस्य ते जनताचाच आशीर्वाद आहे. एक खूप महत्वाची विषय आहे की जसं नाईक परिवारवर 72 वर्षापासून लोकांचा प्रेम राहिलेला आहे आणि तेच प्रेम अजूनही आहे. त्याच्या कारण आहे केव्हाही नाईक परिवाराने सत्ताचा प्रयोग कोणाचं शोषण करायसाठी नाही केलेला आहे. सत्ताचा प्रयोग लोकांना मदत आणि सेवाभावासाठी केलेला. मनोहर भाऊंचा दातृत्व आणि इंद्रनील नाईक साहेबांचा संयमी स्वभाव आणि माझी लोकांसाठी धावपळ हे लोकांना सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून ते लोकांचा प्रतिसाद चांगल्यापणे आम्हाला भेटलाय, त्याच्यासाठी आम्ही सगळेच आशीर्वाद आहे आणि आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे.
आता आपण थेट नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यांनाच अगदी छोटे छोटे प्रश्न करू. ताई, तुमचं नाव सांगा आणि नेमका तुमचा उद्देश काय, नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही काय काय करणार, अगदी थोडक्यात सांगा.
मंगला शेखर वानखेडे. आता आम्ही नगरसेवक आहोत, तर आम्ही नाही का विकास करीन आमच्या याचा वार्डाचा.
बरं, ठीक आहे. ताई, तुमचं नाव सांगा आणि तुमचा नेमका काय उद्देश राहील?
विजया श्रीराम भरगाडे. काम
नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही काय काय करणार?
काम करणार, विकास करणार.
बरं. आता आपण थेट जे निखिल भाऊ आहेत त्यांनाच आपण प्रश्न करू. तुमचा काय नेमका उद्देश राहील तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर?
मी निखिल ज्ञानेश्वर गादेवार. मी आपल्या प्रभागातील ज्या मूलभूत समस्या आहेत, जशा की पाणी, रस्ते, नाल्या, या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. याशिवाय मंत्री साहेब आज आमच्या सोबत आहेत, आम्ही त्यांच्या पक्षाकडून आहोत, त्यामुळे आमच्या विकास कामं करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त निधी या प्रभागात खेचून आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू. आणि ताईने जसं सांगितलं की आमच्या या विभागात जास्तीत जास्त तरुण लोक राहतात, त्यासाठी ऑलरेडीच इथे आमच्या नवीन पुसदच्याच गार्डनमध्ये आता आम्ही साधारणतः 1 करोड रुपयाचा ओपन जिमचा हॉल दिलेला आहे आणि अभ्यासिकाचा सुद्धा आम्ही इथं नवीन प्रस्ताव टाकलेला आहे. अशा अनेक प्रकारचे सध्या म्हणजे विकास कामं ऑलरेडी झालेले आहेत, पण आम्हाला जर संधी दिली, निवडून दिलं तर आम्ही अजूनही मोठ्या प्रमाणात या प्रभागाचा विकास करू. त्यामुळे आपल्या सर्वांचं सहकार्य लावो हीच आमची इच्छा आहे.
आता हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ मोहिनी इंद्रनील नाईक आणि जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत ते. असेच जे विविध व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर येत राहील. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.